जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. कालपर्यंत या दासबोधातील पहिला दशक आपण बघितला. तो संपूर्ण दशक बघितल्यानंतर आज आपण दशक दुसरा पाहूया. या दशकाच्या सुरुवातीला समर्थ रामदास मूर्ख लक्षणं सांगतात. अलीकडच्या समासात त्यांनी उल्लेख केला की मूर्ख माणसं कशी असतात याची लक्षणं पुढे सांगेन आणि ते समर्थ रामदास इथे सांगतायत. पण या समासामध्ये एक ओळ महत्त्वाची आहे. समर्थ म्हणतात, वंदून सद्गुरुचरण करून रघुनाथ स्मरण त्यागार्थ मूर्ख लक्षण बोलिजेल. खरं म्हणजे समर्थ रामदासांना ही लक्षणं सांगण्याची काही गरज नाही, पण केवळ आपल्यावरील प्रेमापोटी समर्थ ही लक्षणे सांगतात. या लक्षणांमधून अशा पद्धतीचे लोकसुद्धा अस्तित्वात असतात हे आपल्याला कळून येतं. लक्षणं वाचताना यामध्ये आपणही कुठेतरी बसतो का हेही बघावं. एक गोष्ट ही लक्षणं बघताना लक्षात घ्यावी, ती म्हणजे ही आपल्या आत्मपरीक्षणाकरिता आहेत. दुसरे कसे आहेत याचं परीक्षण करण्यासाठी समर्थ ही लक्षणं सांगत नाहीत. आता हा समास पूर्णपणे वाचून दाखवत नाही. हा जर आपण दासबोधात बघितला तर अर्थ अगदी उघड आहे या समासाचा. उदाहरणार्थ, परस्त्रीसी प्रेमाधरी श्वशुरगृही वास करी कुळे विण कन्यावरी तो एक मूर्ख. किंवा आणखीन एक ओळ सांगायची झाल्यास, अकारण हास्य करी विवेक सांगता न धरी जो बहुतांचा वैरी तो एक मूर्ख. किंवा बहुत जागते जन तयामध्ये करी शयन परस्थळी बहुभोजन करी तो एक मूर्ख. अशी पुष्कळ लक्षणं आहेत. यातून काय वागणारा मूर्ख असतो, कसं वागणारा मूर्ख असतो हे समर्थ अधोरेखित करतात. ते पुढे एके ठिकाणी म्हणतात, औषध न घे असो न व्यथा पथ्य न करी सर्वथा न मिळे आलिया पदार्था तो एक मूर्ख.
आता हे लक्षण खरं म्हणजे सुशिक्षित म्हणवणाऱ्या लोकांमध्ये पण दिसून येतं. आलेल्या आजाराकडे पुष्कळ लोक दुर्लक्ष करतात. काही जण पथ्य पाळत नाहीत, काही जण असं मानतात की काय गरज आहे मला औषधाची, म्हणून औषध घेत नाहीत. म्हणजे ही लक्षणे अशिक्षितांनाच लागू पडतात असा समजही कोणी करून घेऊ नये. आपण सुशिक्षित असो वा अशिक्षित, सुज्ञ असो वा कसेही असो, यापैकी काही लक्षणं आपल्यामध्ये आढळून येण्याची शक्यता आहेच. म्हणूनच समर्थ रामदास आत्मपरीक्षणासाठी हे गुण सांगत आहेत. त्यांनी सांगितलेलं आणखी एक लक्षण बघूया. उंची जाऊन वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बैसे, सर्व काळ नग्न दिसे तो एक मूर्ख. आता आपण साधं घरात कसं राहावं हे सुद्धा समर्थ रामदास जाता जाता आपल्याला सांगतायत. दंत, चक्षु आणि घ्राण, पाणी, वसन आणि चरण सर्व काळ ज्याचे मळीण तो एक मूर्ख. दात म्हणा, डोळे म्हणा, अंग म्हणा, जो घाण ठेवतो तो मूर्ख आहे. अशाच पद्धतीनं नाना लक्षणं त्यांनी सांगितलीत. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणासा आपण वधी, जयास नाही दृढबुद्धी तो एक मूर्ख. किंवा जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी तो एक मूर्ख. म्हणजे आपले जे जीवलग आहेत त्यांचं मन दुखवायचं आणि जे नीच लोक आहेत त्यांचा मात्र आदर करायचा. देवद्रोही, गुरुद्रोही, मातृद्रोही, पितृद्रोही, ब्रह्मद्रोही, स्वामीद्रोही तो एक मूर्ख. अर्थात हे सगळं वाचून दाखवत नाही, पण ही लक्षणं अत्यंत महत्त्वाची आहेत. समर्थ रामदासांची तळमळ, आपलं कल्याण व्हावं ही त्यांची असलेली इच्छा यातून स्पष्टपणे दिसते. या मूर्ख लक्षणांनंतर समर्थ रामदास समास दुसऱ्यामध्ये उत्तम लक्षणं सांगतात. म्हणजे काय असलं की माणूस मूर्ख असतो हे जसं त्यांनी सांगितलं, तसं काय करू नये हेही ते सांगतात. उदाहरणार्थ, अतिवाद करू नये, पोटी कपट धरू नये, शोधल्या विण करू नये कुळहीण कांता. आता वर मूर्खांची लक्षणं त्यांनी सांगितली, त्यामध्ये जो कुळहीण कांता करतो किंवा कुळ न बघता लग्न करतो तो मूर्ख म्हटलं, आणि इथं कुळहीण कांता करू नये असं सांगितलं. म्हणजे आधी समज दिला आणि नंतर समजावूनही सांगितलं, अशातला हा प्रकार आहे. वक्तव्यास खोदू नये, ऐक्यतेस फोडू नये, विद्याभ्यास सोडू नये काही केल्या. अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकवणेचा. कुणी शिकवायला गेलं तर त्याचा वीट मानू नका, अतिराग करू नका, जीवलगांना दुखवू नका. म्हणजे तेच झालं, वरती जीवलगांना दुखवणारा मूर्ख म्हटलं तर आता जीवलगांना दुखवू नये असं ते सांगतायत.
क्षणक्षणा रुसो नये, लटिका पुरुषार्थ बोलू नये, केल्याविण सांगू नये आपुला पराक्रम. बारीक बारीक गोष्टी आहेत, पण अत्यंत महत्त्वाचा बोध आहे. पुष्कळांना बरळताना आपण बघतो, केलेलं काही नसतं पण कर्तृत्व नुसतं तोंडानं सांगायचं असतं. अशा पद्धतीनं वागू नये असं ते सांगतायत. ही सगळी अगदी मूळ पथ्य आहेत बरं का परमार्थासाठीची. म्हणजे हेच जर अंगी नसेल तर परमार्थाचा विचार न केलेला बरा. नाहीतर साधनेला अगदी डोळे मिटून शांतपणे 2 तास बसायचं आणि त्यानंतर परस्त्री गमन करायचं, यात काही अर्थ नाही. त्यामुळं मूर्ख लक्षणं आपल्यामध्ये आहेत का याचं परिशीलन करावं. उत्तम लक्षणांमध्ये समर्थ आपल्याला काय करू नका म्हणतायत ते खरंच न करण्याचा संकल्प करावा. उदाहरणार्थ समर्थ म्हणतात, आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधिल्या विण करू नये कार्य काही. आता असं आपण करतो का हे ज्याचं त्यानं बघायचं. शिवाय सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. एक एक लक्षणं वाचत गेली तर आपल्यामध्ये सुधार होईल हे समर्थ रामदासांना निश्चित वाटतं, म्हणून तर त्यांनी ही सांगितली. कामे विण राहू नये, नीच उत्तर साहू नये, असू दे अन्न सेवू नये वडिलांचेही, तोंडी सिवी असो नये, दुसऱ्यास देखोन हसू नये, उणे अंगी संचारो नये कुळवंताचे. अशा व्यावहारिक बाबतीतही समर्थ रामदास उपदेश करतात आणि पारमार्थिक बाबतीतही ते काय म्हणतायत पहा. गुरुविरहित असो नये, नीच यातीचा गुरु करू नये, जिणे शाश्वत मानू नये वैभवेसी. आपलं जिवंत असणं, आपल्याजवळ असलेला पैसा, अडका, जमीन, जुमला, घर, दार हे कायम टिकणार आहे. आपण असेच निरोगी कायम राहणार आहोत अशा भ्रमात कदापि राहू नये असं ते सांगतायत. आणि शिवाय गुरुशिवाय राहू नये असं स्पष्टपणे सांगतात. नीच जातीचा गुरु करू नये याचा अर्थ जातीपातीशी संबंधित नाही. याचा अर्थ असा, ज्याला आत्मप्रचिती नाही असा गुरु असू नये. नाहीतर गुरूंचे प्रकार अनंत आहेत. अर्थात त्याबद्दलचा समास पुढे यथावकाश येईलच. पण समर्थांना हे सांगायचं आहे की नरदेह असेल तर सद्गुरू हा असलाच पाहिजे. त्याविषयी ते आधीही उल्लेख करतात. हरिकथा सांडू नये, निरूपण तोडू नये, परमार्थास मोडू नये प्रपंच बळे.
सर्वांनाच प्रपंच आहे, पण या प्रपंचामुळं हरिकथेपासून, निरूपणापासून, परमार्थापासून लांब जाऊ नये. मला काम आहे, कामात मला वेळ मिळतच नाही, ही रड सगळ्या जगाची आहे. अशी रड करत करतच एक दिवस मरणाचा दिवस येतो आणि मग परमार्थ करू म्हटला तरी करता येत नाही. समर्थ रामदास म्हणतायत की वेळीच शहाणे व्हा. या प्रपंचाचं कारण देऊन हरिकथा, निरूपण, परमार्थ लांब ठेवू नका. अशा पद्धतीचाही उपदेश आहे. आणि कुठं चाहडी करू नये, दुसऱ्यांशी वैऱ्यानं वागू नये, अशा पद्धतीचाही उपदेश आहे. म्हणजे एका अंगानं चांगला माणूसही बनावं आणि दुसऱ्या अंगानं असा माणूस बनून परमार्थही आचरावा, अशी त्यांची तळमळ आहे. समर्थ या समासात म्हणतात, अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. सत्याची वाट म्हणजे काय? म्हणजेच परमार्थ साधनेची वाट, अध्यात्म साधनेची वाट. आपली आपल्याला स्वतःची ओळख नाही ती करून घेण्याची वाट, मात्र ती विवेकानं दृढ धरावी असं म्हणतात. विवेक तर करावाच की सत्य जर काही असेल, नित्य जर काही असेल, तर gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे एक भगवंत नित्य आहे आणि त्याच्या नियमात राहणे म्हणजे नित्य नियम. तर हा विवेक झाल्यानंतर मात्र सोडू नये, तो विवेक दृढ धरावा. याचा अर्थच काय? नित्य भगवंताच्या स्मरणात राहण्याचा प्रयत्न करावा. असा प्रयत्न करणं म्हणजेच सत्याची वाट आहे. समर्थ या समासाच्या शेवटी म्हणतात, नेघता हे उत्तम गुण ते मनुष्य अवलक्षण, ऐकतयांचे लक्षण पुढीले समासी. म्हणजे एवढे उत्तम गुण सांगून काय करू नये हे सांगूनही जे ते आचरणात आणत नाहीत ते अवलक्षणी असतात. आता त्यांची लक्षणं ऐका म्हणून त्यांचीही लक्षणं समर्थ रामदास कुविद्या लक्षण या तिसऱ्या समासात सांगतात. ऐका कुविद्येची लक्षणे, अतिहीणे कुलक्षणे, त्यागार्थ बोलिली ते श्रवणे त्याग घडे. ऐका कुविद्येचा प्राणी जन्मा येऊन केली हानी, सांगिजेल येही लक्षणी ओळखावा. जन्माला येऊन स्वतःचं वाटोळ करून घेतो असा माणूस कसा असतो? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्पी, आशा, ममता, तृष्णा, कल्पना, चिंता, अहंता, कामना, भावना, असूया, अविद्या, ईषणा, वासना, अतृप्ती, लोलंगता. या ओव्या ऐकायलाही सुंदर वाटतात. खरं म्हणजे याच्यामध्ये आपले दुर्गुण सांगितलेत, पण ही समर्थांची प्रतिभा आहे की दुर्गुणसुद्धा ते सुंदर रीतीनं मांडतायत.
अगदी कामक्रोधांपासून आपल्यामध्ये असलेल्या दुर्वासनांपर्यंत सगळ्याची जणू यादीच त्यांनी दिली. अशी सगळी कुलक्षणे आहेत, आणखीनही पुष्कळ आहेत. आळसी आणि खादाड, दुर्बळ आणि लाताड, तुटक आणि लाबाड अतिशयसी. मूर्ख आणि तपिळ, वेडे आणि वाचाळ, लटिके आणि तोंडाळ अतिशयसी. नुसता बडबड करणारा, खादाड, आळशी, अनंत दुर्गुण समर्थ रामदास फक्त आणि फक्त आपल्या आत्मपरीक्षणासाठी आपल्या समोर ठेवतात. समासाच्या सुरुवातीला ते काय म्हणालेत? ऐका कुविद्येचे लक्षणे, अतिहीणे कुलक्षणे, त्यागार्थ बोलिली ते श्रवणे त्याग घडे. त्यांचा त्याग घडावा यासाठी ती सांगतोय. नव्हे नव्हे, नुसतं श्रवण जरी केलं तरी त्यांचा त्याग घडेल. आणखी एके ठिकाणी या समासात समर्थ रामदास म्हणतात, न्यूनवचनी, पैशून्यवचनी, अशुभवचनी, अनित्यवचनी, द्वेषवचनी, अनृत्यवचनी, बाष्कळवचनी धिक्कारू. काही जणांच्या बोलण्यामध्ये हे दोष आपल्याला आढळून येतात, पण मुख्यतः आपल्यात ते दोष आहेत का हे जाणून घेण्यासाठी हा समास आहे. समर्थ पुढे म्हणतायत एके ठिकाणी, आत्महत्यारा, स्त्री हत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, महापापी पतित. आज अशा घटना समाजात घडलेल्या आपण बघतो, वाचनात येतात. समर्थांनी हे शेकडो वर्षांपूर्वी सांगून ठेवलं, कारण स्पष्ट आहे त्या काळीही तसं घडत होतं. मनुष्य म्हटल्यानंतर सर्व काळी दोष किंवा गुण हे असायचेच. या समासाच्या शेवटी शेवटी समर्थ रामदास म्हणतात, भक्तिहीन, भावहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन, शांतिहीन, क्षमाहीन, सर्वहीन क्षुल्लकू. अर्थ कळलाय तुम्हाला ऐकतानाच, पण यातून आपल्याला समर्थ रामदास हेही सांगतात की भक्ती संपादनही करा, भाव संपादन करा, ज्ञान प्राप्त करा, वैराग्यवृत्ती बाणा, शांती मिळवा, दुसऱ्यांना क्षमा करायला शिका. आपल्यामध्ये कुठले गुण आहेत, कुठले दुर्गुण आहेत याची आपल्याला स्पष्ट कल्पना पाहिजे. अंधवृत्तीनं परमार्थ करायचा असत नाही. समर्थ रामदास आपल्याला डोळसपणे परमार्थ करायला शिकवतात. शेवटी ते म्हणतात, असो ऐसे नाना विकार, कुलक्षणाचे कोठार, ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा. ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागची करणे, अभिमानी तऱ्हे भरणे हे विहित नव्हे.
ही वृत्ती आपल्या सर्वांमध्ये कधी ना कधीतरी दिसून येते. आपल्या भल्याचं कोणीतरी आपल्याला सांगतं, आपल्याला ते पटतं सुद्धा, पण आपला अभिमान आड येतो. आपल्यातला दोष दाखवलेला आपल्याला त्या अभिमानामुळं आवडत नाही. जो दोष दाखवत आहे त्याचाच उलट संताप येतो, त्याच्यावरच आपण चिडचिड करतो. कारण एकच, आपल्या अंगी असलेला अभिमान. समर्थ म्हणतायत, ही कुविद्येची लक्षणं सांगितली तर ती त्याग करण्यासाठी सांगितली. ती त्याग करण्यामध्ये तुमचा अभिमान आडवा येऊ देऊ नका. जरा आत्मपरीक्षण करा, विचार करा. यातील काही दोष असतील तर ते घालवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. बऱ्याच जणांच्या बोलण्यात येतं की आमच्यावरती देव कृपा कधी करणार, महाराज कृपा कधी करणार, आमचे सद्गुरू कृपा कधी करणार. हरिपाठाच्या निरूपणांमध्ये पण हा विषय आलाय की सद्गुरूंची कृपा ही असतेच. पावसासारखा आहे, सगळ्यांच्या जमिनीवरती पाऊस पडतो. एखादा शेतकरी त्याची जमीन कसतो तर एखादा शेतकरी आळशीपणानं झोपून राहतो. जो जमीन कसेल त्याचं पीक भरघोस येईल, जो आळशीपणाने वागेल त्याच्या जमिनीत पीक येणे शक्य नाही. समर्थांची कृपा आहेच. जो त्याच्या स्वतःमधले दोष घालवण्याचा प्रयत्न करील त्याला त्या कृपेची जाणीव होईल. त्याच्या हे लक्षात येईल की माझ्या दोष घालवण्याच्या प्रामाणिकपणाला समर्थांच्या कृपेची साथ आहे. तर असा आपण प्रामाणिक प्रयत्न करावा. आपला अभिमान त्या प्रयत्नांच्या आड येऊ देऊ नये, इतकीच समर्थांची इच्छा आहे. नाहीतर मग या अभिमानामुळे होतं काय, आपल्याला पटलेलं सगळं असतं, कळत असतं की माझं हे चुकतंय, पण केवळ आणि केवळ अभिमानामुळे आपण चूक सुधारत नाही. तर असं घडू नये म्हणून समर्थ म्हणतात, ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागची करणे, अभिमानी तऱ्हे भरणे हे विहित नव्हे. पुढे समर्थ रामदास भक्ती निरूपण करतात. तो विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.